निंदा झालीच पाहिजे. मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो बहुतेक लोकांना त्रासदायक वाटतो. निंदा. हो, निंदा. बदनामी, टीका, टोमणे, दोषारोप हे सगळं ऐकलं की मन अस्वस्थ होतं. पण मित्रांनो, मी तुम्हाला आज जे सांगणार आहे ते तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. कारण मी म्हणते, निंदा झालीच पाहिजे. होय, निंदा झालीच पाहिजे, कारण तीच आपल्याला मोठं बनवते, तीच आपल्याला खंबीर बनवते. मग निंदा म्हणजे काय? निंदा म्हणजे केवळ वाईट बोलणं नाही, तर तुमच्या यशाकडे इतरांचे दुर्बल प्रतिसाद असतात. जेव्हा कोणी तुमच्यावर टीका करतो तेव्हा ते तुमच्याकडे बघतात, म्हणजेच तुम्ही काहीतरी करत आहात. टीका करणारा माणूस हा नेहमीच मागे असतो, कारण तो पाहतोय तुम्हाला पुढे जाताना. उदाहरणार्थ, जगातील महान लोकांवर किती निंदा झाली. निंदा ही यशाची पायरी आहे. जिथे निंदा आहे तिथे यश आहे. लोक तुम्हाला टीका का करतात? कारण त्यांना तुमचं यश सहन होत नाही. जेव्हा तुम्ही काहीतरी मोठं करायला सुरुवात करता तेव्हा लोक टीका करतात, कारण त्यांना भीती वाटते की हा माणूस पुढे निघून जाईल. लोक तुमच्यावर दगड फेकतात, त्याच दगडांनी तुमच्या यशाचा पाया उभारायचा. उदाहरणार्थ, सचिन तेंडुलकरवर सुरुवातीला टीका झाली की तो फार लहान आहे, खेळू शकत नाही. पण त्याने निंदकांना उत्तर दिलं, शब्दांनी नाही, कामगिरीने. निंदकांचा उपयोग कसा करावा? त्यांच्याकडून शिका. निंदक खोटं बोलत असतीलच असं नाही. काही वेळा त्यांचे शब्द तुमच्यात सुधारणा घडवू शकतात. समोरच्याचा दृष्टिकोन समजून घ्या. संयम ठेवा. निंदा झाली की लगेच चिडू नका. संयम हेच तुमचं बलस्थान आहे. तुमचं मौन हे तुमचं उत्तर असू शकतं. कृतीने उत्तर द्या. वादात वेळ न घालवता कामात लक्ष द्या, कारण हे सर्वोत्तम उत्तर आहे. निंदा आणि मानसिक शक्ती. निंदा स्वीकारणं हे मानसिकदृष्ट्या मजबूत माणसाचे लक्षण आहे. मानसिकदृष्ट्या दुर्बळ माणूस लगेच खचतो, पण खरा योद्धा निंदा सहन करतो आणि पुढे जातो. ज्याला सहन करण्याची ताकद आहे त्यालाच काहीतरी मोठं करून दाखवायचं असतं. तुमचं मन कसं तयार कराल? आत्मपरीक्षण करा, सतत शिकत राहा, तुमच्या मूल्यांवर विश्वास ठेवा. तर मित्रांनो, समाजात निंदकांची भूमिका काय असते? निंदक म्हणजे समाजाचा आरसाच असतो. तुम्हाला जाणीव करून देणारा एक प्रकारचा टेस्टिंग यंत्र. तुम्ही किती मजबूत आहात ते दाखवणारा. तुमच्या आयुष्यात निंदा आली की ती थांबवा असं नका म्हणू. ती वाढत असेल तर समजा तुम्ही योग्य मार्गावर आहात. यशस्वी माणूस तो जो निंदकांवर यशाने विजय मिळवतो. लोक काहीही बोलतील, पण लक्षात ठेवा, इतिहासात नाव त्याचंच राहतं जो निंदेपलीकडे जाऊन काहीतरी मोठं करतो. निंदेचे फायदे काय होतात? तुमचं लक्ष केंद्रित राहतं. टीका तुम्हाला नेमकं काय सुधारायला हवं हे दाखवते.
तुम्ही भावनिकदृष्ट्या मजबूत होता. नवीन दृष्टिकोन मिळतो. तुमच्या यशाचा अंदाज लोकांना लागतो. जितकी जास्त निंदा तितकं मोठं यश. निंदा टाळू नका, तिला स्वीकारा. निंदा ही तुमच्या यशाची छाया आहे. सूर्याच्या प्रकाशात छाया असतेच, तसंच यशात निंदा असते. जर निंदा होत नसेल तर थांबा आणि स्वतःला विचारा, मी खरंच काहीतरी करत आहे का? स्वतःवर विश्वास ठेवा. निंदा झाली तर कोसळू नका, स्वतःवर ठाम राहा. हो, मी काहीतरी करत आहे म्हणून लोक बोलत आहेत. तुमचा आत्मविश्वास म्हणजे तुमचं सर्वात मोठं शस्त्र. निंदा ही यशाकडे नेणारी वाटचाल आहे. मित्रांनो, आजपासून तुम्ही ठरवा, निंदा आली तर हसून घ्या. ती तुमचं नुकसान नाही करत, ती तुमचं व्यक्तिमत्व घडत आहे. तुम्ही जे काही करत आहात ते संपूर्ण विश्वासाने, मेहनतीने करा. निंदक मागे राहतील आणि तुम्ही इतिहास घडवाल. लोक काहीही बोलतील, तुम्ही ऐकत बसू नका. उभे राहा, चालत राहा, कारण यश ही निंदेची दुसरी बाजू असते. ज्यांनी तुमच्या संघर्षात तुम्हाला हसवलं त्यांनीच तुमच्या यशात टाळ्या वाजवल्या. फरक इतकाच होता, तुम्ही त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.